माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण काही महत्त्वाचे शब्द घेतले होते, त्यामध्येच आपण आता आज काही नवीन शब्दांची भर घालणार आहोत. जे कोणी ऑनलाईन असतील तर त्यांनी मला सांगावं की सर तुमचा मला आवाज येतोय म्हणून. येतोय का माझा आवाज? येत असेल तर नक्कीच सांगा. आज आपण महत्त्वाचे शब्द जे दहावीसाठी उपयुक्त आहेत त्याचीही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेत आहोत. माझा आवाज येतोय का? ओके, चला आज आपण महत्त्वाचं म्हणजे काही मुलांचा असा प्रश्न होता की सर मला संस्कृतचे शब्द पाठ होत नाहीत. तुम्हाला एक गोष्ट सांगतो अगोदर, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. असाच एक विद्यार्थी होता जो गुरुकुलात शिकत होता आणि शिकत असताना त्यालाही शब्द पाठ होत नव्हते तुमच्यासारखेच. मग तो विद्यार्थी कंटाळून शेवटी गावाकडे काय वापस जावं म्हणून कुठंतरी बाहेर निघून जावं म्हणून तो फिरायला गेला, निघून गेला त्या गुरुकुलातून. बाहेर एका गावात तो पोहोचला आणि पोहोचल्यानंतर त्याला काय मिळालं तर एक गाव दिसलं आणि त्या गावात तो थांबला. थांबल्यानंतर त्याला तहान लागली आणि तहान लागल्यानंतर तो एका विहिरीवर गेला. काही महिला तिथे पाणी भरत होत्या. पाणी भरत असताना त्याने पाहिलं की त्या विहिरीचं जे काही दगडाचं बांधकाम होतं त्या बांधकामावर व्यवस्थितरित्या ते माठ ठेवण्याची गोल जागा रिकामी झाली, जागा तयार झालेली पाहायला मिळाली. आणि ती जागा पाहिल्यानंतर त्यांनी त्या महिलांना प्रश्न विचारला की कोणता असा कारागीर होता ज्या कारागिरानं या दगडावर असे गोल गोल तुमचे माठ ठेवण्याची जागा तयार केली. तर त्यावेळेस त्या महिलांनी त्यांना उत्तर दिलं त्या मुलाला की अरे बाळ, हे आम्ही मातीचे घडे ठेवून ठेवून दगडानेच आपोआप तिथे जागा निर्माण झाली. सारखं मातीचा घडा ठेवून ठेवून आता तो पूर्णपणे गोल अलगद त्यावर घडा बसतो. यावरून त्याला त्याचं उत्तर सापडलं की कुठलीही गोष्ट सारखी सारखी केल्यानंतर ती मात्र नक्कीच यशस्वी होत असते. आणि तो विद्यार्थी होता आपलंच संस्कृतचं व्याकरण लिहिणारा, ज्याचं नाव होतं पाणिनी. अष्टाध्यायी नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिला आणि व्याकरणाचं पूर्णपणे संस्कृतचं व्याकरण त्यांनी आपल्याला दिलेलं पाहायला मिळतंय. तर मग असेच शब्द आपण सुद्धा पाठ करणार आहोत. तर चला पाहूया महत्त्वाचा आजचे काही शब्द.
संस्कृतसाठी संयुक्त आणि संस्कृत संपूर्णसाठी उपयुक्त असलेले शब्द. संस्कृत शब्द पाठ होत नाहीत, प्रश्न आहे तुम्हाला, पण ते तुम्हाला पाठ करावे लागतील. त्यामध्ये जन्मन, नामन, अनंत, नपुसकलिंगी शब्दांचा आज आपण विचार करणार आहोत. जन्मन हा शब्द सुरुवातीला आपण घेत आहोत. हा पाठांतरासाठी असलेला शब्द आहे. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. जन्म, जन्मानी, जन्मानी प्रथमा. जन्म, जन्मनी, जन्मानी द्वितीया. जन्म, जन्मनी, जन्मानी प्रथमा. जन्म, जन्मनी, जन्मानी द्वितीया. जन्मना, जन्मभ्याम, जन्मभिः तृतीया. जन्मने, जन्मभ्याम, जन्मभ्यः चतुर्थी. जन्मनः, जन्मभ्याम, जन्मभ्यः पंचमी. जन्मनः, जन्मनो, जन्मनाम षष्ठी. जन्मनी, जन्मनो, जन्मसु सप्तमी. हे जन्म, हे जन्मनी, हे जन्मानी संबोधन. या पद्धतीने शब्द पाठ करायचा आहे आणि यालाच पकडून आपण दुसरे पण शब्द पाठ करू शकतो. तर याप्रमाणे चालणारे कोणकोणते शब्द आहेत ते आपण पाहूया. जन्मन, अनुसरणम, वर्तमन, कर्मन, भस्मन, ब्रह्मन आणि संज्ञन ही शब्द आपल्याला पाहायला मिळतात. कर्मन शब्द आपण चालवूया. आता इथे रचा उच्चार वर्ण र आल्यामुळे आपल्याला इथे नळाच्या न ऐवजी बाणाचं न घ्यावं लागते. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. कर्म, कर्मणी, कर्मणी प्रथमा. कर्म, कर्मणी, कर्माणि प्रथमा. कर्म, कर्माणि, कर्मणि, कर्माणि द्वितीया. कर्मणा, कर्मभ्याम, कर्मभिः तृतीया. कर्मणे, कर्मभ्यम, कर्मभ्यः चतुर्थी. कर्मणः, कर्मभ्यम, कर्मभ्यः पंचमी. कर्मणः, कर्मणो, कर्मणां षष्ठी. कर्मणि, कर्मणो, कर्मसु सप्तमी. हे कर्म, हे कर्माणि, हे कर्मणी, हे कर्माणि संबोधन. विद्यार्थी मित्रांनो, इथे मात्र विसरायचं नाहीये की आपल्याला तृतीया एकवचन इथे ध्यानात ठेवायचे. त्याच्यानंतर षष्टी बहुवचन हे पण आपल्याला ध्यानात ठेवायचे आणि त्याचबरोबर हे तर इथे तुमच्या लक्षातच आलं असेल, हा शब्द विचारला होता म्हणून काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा वर्तमान. वर्तमान म्हणजे रस्ता.
एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. वर्त्म वर्त्मनी वर्त्मानी प्रथमा, वर्त्म वर्त्मनी वर्त्मानी द्वितीया, वर्त्मना वर्त्मभ्यां वर्त्मभिः तृतीया, वर्त्मने वर्त्मभ्यां वर्त्मभ्यः चतुर्थी, वर्त्मनः वर्त्मभ्यां वर्त्मभ्यः पंचमी, वर्त्मनः वर्त्मनो वर्त्मनां षष्ठी, वर्त्मनी वर्त्मनो वर्त्मनुसु सप्तमी. हे वर्त्मवर, हे वर्त्मनी, हे वर्त्मानी संबोधन. या सगळ्या शब्दांचे स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण ही पुस्तकामध्ये दिलेली नाहीत, फक्त चालवली जातात असं आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर भस्मन नाम शब्द, भस्म भस्मनी भस्मानी प्रथमा, भस्म भस्मनी भस्मानी द्वितीया, भस्मना भस्मभ्यां भस्मभिः तृतीया, भस्मने भस्मभ्यां भस्मभ्यः चतुर्थी, भस्मनः भस्मभ्यां भस्मभ्यः पंचमी, भस्मनः भस्मनो भस्मनां षष्ठी, भस्मनी भस्मनो भस्मसु सप्तमी. हे भस्म, हे भस्मनी, हे भस्मानी संबोधन या पद्धतीने तो चालतो. त्यानंतर पुढचा ब्रह्मन, मी कालच तुम्हाला सांगितलं होतं की ब्रह्म हा शब्द पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी सुद्धा चालतो, म्हणून हा शब्द या पद्धतीनं चालवला जाईल. जर समजा यदा कदाचित परीक्षेमध्ये जर पुल्लिंगी नपुसकलिंगी जर असं दिलेलं असेल तर तो तसाच लिहिणं गरजेचं आहे, एरवी तो पुल्लिंगीमध्ये लिहिला तरी चालतो. ब्रह्म ब्रह्मा ब्रह्मणी ब्रह्मानी प्रथमा, ब्रह्म ब्रह्मणी ब्रह्मानी द्वितीया, ब्रह्मणा ब्रह्मभ्यां ब्रह्मभिः तृतीया, ब्रह्मणे ब्रह्मभ्यां ब्रह्मभ्यः चतुर्थी, ब्रह्मणः ब्रह्मभ्यां ब्रह्मभ्यः पंचमी, ब्रह्मणः ब्रह्मणो ब्रह्मणां षष्ठी, ब्रह्मणी ब्रह्मणो ब्रह्मसु सप्तमी. हे ब्रह्म, हे ब्रह्मानी, हे ब्रह्मानी संबोधन या पद्धतीने. त्याच्यानंतर सद्मन सद्मन लिहिता येईल का बघा. सद्म सद्मनी सद्मानी प्रथमा, सद्म सद्मनी सद्मानी द्वितीया, सद्मना सद्मभ्यां सद्मभिः तृतीया, सद्मने सद्मभ्यां सद्मभ्यः चतुर्थी, सद्मनः सद्मभ्यां सद्मभ्यः पंचमी, सद्मनः सद्मनो सद्मनां षष्ठी, सद्मनी सद्मनो सद्मसु सप्तमी. हे सद्म, हे सद्मनी, हे सद्मानी संबोधन. तर कोणता शब्द घेतला होता आपण सुरुवातीला? कोणता घेतला होता? जन्मन घेतला होता. आता घेऊया नामन शब्द, हा पाठांतरासाठी असलेला. यामध्ये आपल्याला द्वितीया प्रथमा, द्वितीया आणि द्विवचन यामध्ये वैकल्पिक रूप पाहायला मिळतं. त्याच्यानंतर सप्तमी एकवचनामध्ये वैकल्पिक रूप पाहायला मिळतं. संबोधनामध्ये एकवचन आणि द्विवचन यामध्ये वैकल्पिक रूप पाहायला मिळतं. म्हणून ही रूपे आपल्याला येणं गरजेचं आहे. हा शब्द पाठांतरासाठी मी सुरुवातीलाच सांगितलं, दोन शब्द आपण घेत आहोत आणि या शब्दाप्रमाणे चालणारे शब्द पण आपण निवडत आहोत. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती, नाम, नामनी, नामनी, नामानी प्रथमा, नाम, नामनी, नामनी, नामानी द्वितीया, नामना, नामाभ्याम, नामभिः तृतीया, नामने, नामाभ्याम, नामभ्यः चतुर्थी, नामनः, नामाभ्याम, नामभ्यः पंचमी, नामनः, नामनो, नामनाम षष्ठी, नामनी, नामनी, नामनो, नामसु सप्तमी, हे नामन्नाम, हे नामनी, नामनी, हे नामानी संबोधन. हा शब्द खूप सोपा आहे, फक्त वैकल्पिक रूप मात्र लक्षात ठेवा. याप्रमाणे चालणारे शब्द नामन अनुसरणम, हेमन, योमन, प्रेमन, सामन, दामन, धामन, लोमन इत्यादीनी हे सगळे शब्द मी तुम्हाला इथे चालवून दिलेले आहेत. तुम्ही लाईव्हमध्ये येण्याचं कारण काय, तर काही जर प्रश्न असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये कळतात आणि त्यानुसार मी हे सांगत असतो. परंतु काय होतं, आपण राहिलेले प्रश्न कोणाला विचारत नाही आणि मग आपला एखाद दोन मार्क जातो. ज्या मुलांचं स्वप्न असं आहे की मला यामध्ये 100 पैकी 100 मार्क पडले पाहिजे, तर त्यांनी प्रश्न निर्माण केले पाहिजे आणि प्रश्न विचारले सुद्धा पाहिजे. त्यानंतर आपण दिलेले शब्द चालवून घेऊया. हेमन, हेमन म्हणजे सोने, अनंत नपुसकलिंगी शब्द. हेम, हेमनी, हेमनी, हेमानी प्रथमा, हेम, हेमनी, हेमनी, हेमानी द्वितीया, हेमना, हेमाभ्याम, हेमभिः तृतीया, हेमने, हेमाभ्याम, हेमभ्यः चतुर्थी, हेमनः, हेमाभ्याम, हेमभ्यः पंचमी, हेमनः, हेमनो, हेमनाम षष्ठी, हेमनी, हेमनी, हेमनो, हेमसु सप्तमी, हे हेमन हेम, हे हेमनी हेमनी, हे हेमानी संबोधन. या पद्धतीने स्क्रीनशॉट काढत चला, कारण तेवढा नेटवर्कचा प्रॉब्लेम असू शकतो, कधी काही होऊ शकतं, त्याच्यामुळे फास्टमध्ये मी जातो, कारण व्हिडिओ खूप लांब होईल. त्याच्यापेक्षा लवकरात लवकर व्हिडिओ संपणं आणि आपले शब्द पण होणं. योमन, योमन म्हणजे आकाश. मला वाटते अमूल्य कमलम यामध्ये हा शब्द आपल्याला पाहायला मिळतो, जे कमळ फुललेलं असतं आणि तेही आकाशातल्या सूर्यासारखं, बालसूर्य योमनी असा शब्द आलेला आहे.
एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. योम योमनी योमनी योमानी प्रथमा, योम योमनी योमनी योमानी द्वितीया, योमना योमभ्याम योमभिः तृतीया, योमने योमभ्याम योमभ्यः चतुर्थी, योमनः योमभ्याम योमभ्यः पंचमी, योमनः योमनो योमनाम षष्ठी. हा सप्तमीचा शब्द इथे पाहायला मिळतो. योमनी योमनी योमनो योमसु सप्तमी, हे योमन योम, हे योमनी योमनी, हे योमानी संबोधन या पद्धतीने. त्यानंतर पुढचा प्रेमन अनंत नपुसकलिंगी, हा पण पुल्लिंगी चालतो, आपण काल चालवला होता. प्रेम प्रेमनी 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 प्रेमानी प्रथमा, प्रेम प्रेमनी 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 प्रेमानी द्वितीया, प्रेमना प्रेमाभ्याम प्रेमभिः तृतीया, प्रेमने प्रेमाभ्याम प्रेमभ्यः चतुर्थी, प्रेमनः प्रेमाभ्याम प्रेमभ्यः पंचमी, प्रेमनः प्रेमनो प्रेमनाम षष्ठी, प्रेमनी प्रेमनी प्रेमनो प्रेमसु सप्तमी. हे प्रेमन हे प्रेमनी, इथे पण एक प्रेमनी हे प्रेमनी हे प्रेमानी संबोधन या पद्धतीने चालवा. इथे मी दोन रेषा मारल्यात, हे एक्स्ट्राचे काने आलेले आहेत, थोडं काळजीपूर्वक टाईप करताना ती चूक झालेली असावी. त्यानंतर सामन अनंत नपुसकलिंगी, सामन म्हणजे सलोखा. साम सामनी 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 सामानी प्रथमा, साम सामनी सामनी सामानी द्वितीया, सामना सामाभ्याम सामभिः तृतीया, सामने सामाभ्याम सामभ्यः चतुर्थी, सामनः सामाभ्याम सामभ्यः पंचमी, सामनः सामनो सामनाम षष्ठी, सामनी सामनी सामनो सामसु सप्तमी. हे सामन साम, हे सामनी सामनी, हे सामानी संबोधन या पद्धतीने सलोखा असा त्याचा मराठीत अर्थ होतो. त्यानंतर पुढचा शब्द दामन. एकवचन द्विवचन बहुवचन विभक्ती. दाम दामनी दामनी दामानी प्रथमा, दाम दामनी दामनी दामानी द्वितीया, दामना दामाभ्याम दामभिः तृतीया, दामने दामाभ्याम दामाभ्यः चतुर्थी, दामनः दामाभ्याम दामाभ्यः पंचमी, दामनः दामनो दामनाम षष्ठी, दामनी दामनी दामनो दामसु सप्तमी. हे दामन दाम, हे दामनी दामनी, हे दामानी संबोधन. त्यानंतर पुढे धामन. धामन म्हणजे घर किंवा स्थान, ठिकाण असं आपण म्हणू. एकवचन द्विवचन बहुवचन विभक्ती. धाम धामनी धामनी धामानी प्रथमा, धाम धामनी धामनी धामानी द्वितीया, धामना धामाभ्याम धामभिः तृतीया, धामने धामाभ्याम धामाभ्यः चतुर्थी, धामनः धामाभ्याम धामाभ्यः पंचमी, धामनः धामनो धामनाम षष्ठी, धामनी धामनो धामसु सप्तमी. हे धामन धाम, हे धामनी हे धामनी, हे धामानी संबोधन या पद्धतीने.
त्यानंतर लोमन, लोमन म्हणजे केस. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. लोम, लोमनी, लोमनी, लोमानी प्रथमा. लोम, लोमनी, लोमनी, लोमानी द्वितीया. लोमना, लोमभ्याम, लोमभिः तृतीया. लोमने, लोमभ्याम, लोमभ्यः चतुर्थी. लोमनः, लोमभ्याम, लोमभ्यः पंचमी. लोमनः, लोमो, लोमनो, लोमनाम षष्ठी. लोमनी, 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 लोमनो, लोमसु सप्तमी. हे लोमन्नोम, हे लोमन लोम, हे लोमनी लोमनी, हे लोमानी संबोधन. या पद्धतीने प्रेमन तथा ब्रह्मन पुल्लिंगी नपुसकलिंगी च वर्तते. आपण या अगोदर सुद्धा प्रेमन आणि ब्रह्मन हे दोन शब्द पुल्लिंगात चालतात मी असं तुम्हाला सांगितलं होतं आणि त्या पद्धतीने दोन्हीकडे पण तो चालला जातो. परंतु एवढंच फक्त प्रथमा आणि द्वितीया हे मात्र ध्यानात ठेवायचं नपुसकलिंगात, बाकी तो पुल्लिंगी जशाला तसाच चालतो आणि संबोधन मात्र वेगळं असतं. नपुसकलिंगात चालत असताना ब्रह्मन, त्याच्यानंतर प्रेमन, याचं फक्त काय लक्षात ठेवायचं आहे, प्रथमा, द्वितीया आणि संबोधन लक्षात ठेवायचं आहे. बाकी तृतीयेपासून ते सप्तमीपर्यंत हा शब्द पुल्लिंगात तसाच चालतो हे आपल्याला माहिती आहे. जसं आपण आठवीला वन शब्द आणि देव शब्द शिकलो होतो त्याच पद्धतीनं याची पण अवस्था तशीच आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आतापर्यंत जे काही शब्द पाहिले त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे भगवतपासून आपण सुरुवात केलेली होती आणि भगवतपासूनच आजपर्यंत जवळपास 4 व्हिडिओ ह्या शब्दावर आधारित झालेत. आता फक्त एक लास्टचा व्हिडिओ जे जकारांत, चकारांत आणि शकारांत एवढे शब्द राहिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. त्याच्यानंतर आपण पाठाकडे वळणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा.